तो आम्ही शिवाजी महाराजांची जयंती कधी साजरी करतो? 19 फेब्रुवारीला. महात्मा गांधीची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची 14 एप्रिलला. आणि आमच्या आजीची माहितीच नाही. वावर कोणा ठेवलं? आज्यानं. घर कोणा बांधलं? आज्यानं. लग्न कोणा केलं? आज्यानं. ध्यानात कोण राहिले? शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी. काय कारण? काय कारण असं? ह्याचं एकच कारण आहे, हे लोक समाजासाठी जगले म्हणून समाजाच्या आठवणीत राहिले. आमच्या आज्यानं कधी घरपट्टी भरली नाही भाडव्यानं, कधी नळाला तोटी नाही लावली हरामखोरानं. बरं, एवढ्यावरच चैन नाही राहिलं तर घराच्या पुढे दगड ठेवू ठेवून याला. हे घराच्या पुढे दगड काऊन ठेवते का? काय आहे, काय असा उचलून डोक्यात घातला पाहिजे सरपंचाना दगड. नाही, म्हणजे लाज वाटायला पाहिजे लोकांच्या रस्त्यावर.